नमस्कार शासन चार युट्यूब चॅनलवर खूप स्वागत आहे तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीची वय पासष्ट वर्षपर्यंत करण्याचा निर्णय संपूर्ण अपडेट सुरू खालील नमूद कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीची वय चक्क पासष्ट वर्षापर्यंत वाढवण्याचा निर्णय राज्य सरकारकडून घेण्यात आला आहे सदर निर्णयामुळे सदर कर्मचाऱ्यांना चक्क तीन वर्ष अतिरिक्त सेवेचा लाभ मिळणार आहे केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय हे अठ्ठावन वर्षावरून साठ वर्ष इतके करण्यात आले आहे याच धर्तीवर राज्यातील कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय हे साठ वर्ष करण्याची मागणी केली जात आहे राज्यातील या कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय वाढले महाराष्ट्र राज्य शासन सेवेतील उच्च व तंत्र शिक्षण विभाग अंतर्गत येणाऱ्या प्राचार्य पदाचे निवृत्तीचे वय वाढण्यात आले आहे सदर प्राचार्य पदाचे निवृत्तीचे वय हे बासष्ट वर्ष इतके होते आता निवृत्तीचे वय पासष्ट वर्ष करण्यात आल्याने आता सदर प्राचार्यांना तीन वर्ष अतिरिक्त सेवेचा लाभ मिळणार आहे दिनांक पंचवीस जुलै रोजी अमरावती येथे महाराष्ट्र फेडरेशन ऑफ प्रिन्सिपल असोसिएशनचे अधिवेशन संपन्न झाले या अधिवेशनामध्ये उच्च व शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील हे उपस्थित होते या अधिवेशनामध्ये बरेच प्राचार्य तसेच संघटनेचे पदाधिकारी सह शिक्षण तज्ञ उपस्थित होते सदर अधिवेशनामध्ये मंत्री चंद्रकांत पाटील यांनी प्राचार्य यांचे निवृत्ती हे बासष्ट वर्षाहून पासष्ट वर्ष करण्याचा मोठा निर्णय घेण्यात आला त्यामुळे सदर प्राचार्यांच्या अनुभवाचा फायदा होणार आहे तर अशापैकी राज्यातील प्राचार्य पदाची वय बासष्ट वर्ष पासष्ट वर्षे इतके करण्यात आले आहे त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट अपन आपण पाहिली आहे तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब लाईक करा कमेंट करा आणि अन्यशेषित नवनवृत्तमसाठी शासनच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसू नका धन्यवाद